आणि गजराजांचं दर्शन. आलो इथे तेव्हाही झालं. मस्त केळीच्या पानात गुंडाळून दिला बघा त्यांनी. दिवसाची सुरुवात नारळ पाण्याने. मंदिरात इतकी सुंदर कलाकुसर आहे ना.
Last per eight Madurai highway.
Last Madurai आहे. Okay okay, thank you, thanks for your help. चलो. <laughs> So friends, welcome back to another episode of UNDGE.
Traveler.
मित्रांनो, हे मंदिर दिसतंय, हे आहे श्रीरंगमचं अतिशय सुप्रसिद्ध मंदिर, त्रिचीजवळच आहे. आणि इथून आता चाललोय आपण मदुराई, अर्थात मीनाक्षी मंदिर. वाजतायत संध्याकाळचे सहा आणि गजराजांचं दर्शन. आलो इथे तेव्हाही झालं होतं <laughs> आणि आता सुद्धा झालंय. तामिळनाडू एक्सप्लोर करतोय आपण गेले काही दिवस, मुंबई ते तामिळनाडू ऑन बाईक. आणि आत्ता जवळपास अडीच तास दाखवतोय, म्हणजे आपल्याला पोचायला नऊ वाजणार आहेत. चलो चला पटापट हायवेला लागूया, काळोख पडायच्या आत पोचायचंय. तामिळनाडूमधले गोपुरम बघा, सुपर्ब, अमेझिंग. मला वाटतं या स्टेटमध्ये जेवढी मंदिर आहेत ना तेवढी कुठल्याच स्टेटमध्ये नसावीत. Correct if I am wrong. म्हणजे रोज एक करायचं ठरलं, आणि छोटी छोटी नाही बरं का, अशी सगळी भव्य दिव्य मोठी. चेन्नई ट्रंक रोड,
மேலாய வேதியனை மண்ணாளும் மன்னவர்க்கும் மாண்பாகி நின்றானை தன்னா தமிழனைக்கும்.
आणखीन एक गजराज महाशय. ओके, हायवेला लागलोय. आणि ही आहे मित्रांनो कोलिडम रिव्हर. एका बाजूला कावेरी आणि दुसरीकडे ही नम्म कावेरी. रात्रीच्या वेळा तुम्हाला दिसत नसेल, पण खाली एक्झॅक्ट कावेरी नदीचं पात्र आहे आणि आपण ब्रिजवरून चाललोय. रामेश्वरम, मदुराई, त्रिची. त्रिचीमध्ये आहे आपण ॲक्च्युली, आणि रामेश्वरमला आपल्याला जायचं आहे, पण सध्या पोचायचं आहे मदुराई. पेट्रोल भरून घेऊया. तामिळनाडूत कर्नाटकपेक्षा थोडं कॉस्टली आहे, पण रिलायन्स जिओचं पेट्रोल थोडं स्वस्त आहे. हे मी चेन्नईत बघितलं होतं, आता इकडे माहीत नाही.
एकशे तीन रुपयाचंच आहे पेट्रोल. सो नऊ वाजता पोचलोय मदुराईला. रूम असा आहे. या आमच्या बॅग्स आणि जॅकेट ठेवायला बऱ्यापैकी जागा आहे, हँगर आहे आणि इथे छोटासा टेबल, खुर्ची, बाथरूम आहे आणि छोटासा सिटी व्ह्यू पण आहे. पटापट फ्रेश होतो आणि मग बघूया इथे काय खायला आहे का रेस्टॉरंटमध्ये किंवा आणखी कुठे. चला, आमच्या हॉटेलपासून एक जस्ट अडीच किलोमीटरवरच, ॲक्च्युली येतानाच मी रेस्टॉरंट बघितलं होतं, याचं नाव आहे मा पिलाई विरुंधू. मस्त म्हटलं काहीतरी फिश वगैरे आज ट्राय करूया. आणि छान ॲम्बियन्स आहे, वर ए सी आहे, खाली non A C आहे. It's good. Fish curry आली, Fish Chettinad आणि चपात्या.
Fish Chettinad. Chettinad.
चपात्या मिळाल्यात आम्हाला खूप दिवसांनी, त्यामुळे आम्ही एक्सायटेड आहे. आणि दुसरं म्हणजे बासा फिश आहे याच्यामध्ये. आणि आला आपला वलामी फिश फ्राय, मस्त केळीच्या पानात गुंडाळून दिला बघा त्यांनी. काढतो. हो, wow. What we called it?
It's a curry dosa.
Curry dosa,
It's called curry dosa. In South Indian special dish.
South Indian special dish किंवा साऊथ इंडियन पॅनकेक पण म्हणू शकतो याला. त्यासोबत कढी आली आणि याच्यामध्ये स्टफ इसमें मटन आहे ना, chicken आहे, चिकन.
Yeah, chicken. It's stuffed, stuffed in chicken.
त्यात chicken, mutton, fish.
Yeah, which one you like, I know. It's it's a South Indian curry dosa.
Okay
Now you order the chicken, right?
okay
That's why you make a chicken.
okay chicken आहे.
South Indian pancake.
South Indian pancake एक वेगळी आगळी वेगळी डिश आहे. फर्स्ट टाइम टेस्ट करतोय.
हो. हम्म. खूप सुंदर.
बघा त्यांनी काय आहे, हा जो डोसा आहे ना तो त्या चिकनच्या ग्रेव्हीसोबत दिला आहे आणि याची जी टेस्ट आहे ना तर खूप वेगळी युनिक टेस्ट आहे.
हो.
अमेझिंग, मस्त आहे. मप्पिलाई विरंदू याचा अर्थ असा होतो ग्रूम्स फिस्ट. बघा इथे नवरा बायकोचं चित्र दाखवलंय ना, नवरा नवरी. खरंच आम्हाला आवडलं. It was a really feast.
खूप खूप सुंदर.
Okay, back to hotel. झोपायचं आहे आणि लवकर उठायचं आहे, कारण उद्या एक्सप्लोर करायचं आहे मीनाक्षी टेम्पल ॲट मदुराई. भेटूया सकाळी. Bye.
Bye.
Good morning from Madurai. सकाळचे वाजता आहेत ऑलमोस्ट आठ आणि आम्ही दोघंही रेडी झालोय. चला जाऊया. मदुराई पांड्यांची राजधानी आणि पांड्यांनी बांधलेलं सुप्रसिद्ध मंदिर मीनाक्षी मंदिर. मीनाक्षी हे पार्वतीचंच रूप आहे. मीनाक्षी हे नाव माशाच्या डोळ्यावरून पडलेलं आहे, जे त्या मीनाक्षी देवीच्या डोळ्यामध्ये आहे. चला जाऊन एक्सप्लोर करूया. सुंदर मंदिर आहे, अतिशय अप्रतिम कलाकौशल्य आहे. चला, पॅसेज हा असा आहे, लिफ्ट वगैरे आहे. ठीक आहे, एवढं लॉबी एवढी क्लीन नसेल वाटली तरी रूम मात्र बऱ्यापैकी क्लीन आहेत.
हो.
मेन म्हणजे ना पार्किंगला जागा आहे. टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन आल्यावर मी पहिली पार्किंगला जागा बघत असतो, मग बाकी सगळ्या गोष्टी बघतो. रेस्टॉरंट पण आहे यांचं आणि मला रूम पडला आहे यात्रा डॉट कॉमवरून फक्त साडेपंधराशेमध्ये. So it's a very good deal. दिवसाची सुरुवात नारळ पाण्याने. हे बघा मंदिर इथेच आहे राईटला. हा गोपुरम पण दिसत नाही. मंदिरात इतकी सुंदर कलाकुसर आहे ना, पण आत अजिबात अलाव नाही आहे. मदुराईचं मीनाक्षी मंदिर जे आहे ना, इतकी अप्रतिम आत कलाकुसर आहे. आत मोबाईल कॅमेरा काहीच अलाव नाही आहे, पण लॉकरची चांगली व्यवस्था आहे.
सिक्युरिटी खूप.
हां, पण आत इतकं हे सुद्धा वर्ल्ड हेरिटेज साईट दर्जाचीच पूर्ण होई आहे कलाकृती आतमध्ये. त्यामुळे एकदा तरी नक्की भेट द्यावी आवर्जून आणि मग स्वतःहून ते आतले सगळे कलाकुसर बघण्यासारखी आहे. तर आपला मदुराईचा व्लॉग आपण इथे एंड करतोय. आता नेक्स्ट डेस्टिनेशन आपलं आहे रामेश्वरम. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्लॉग कसा वाटला, आवडला तर कमेंट करून लाईक शेअर सबस्क्राईब करायला मस्त फिरा.
विसरू नका. मनसोक्त जगा.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये रामेश्वरम एक्सप्लोअर करताना. बाय.
बाय.